श्री स्वामी समर्थ. श्री व्यास मुनी विरचित नवग्रह स्तोत्र सेवा. नवग्रहाची सेवा श्रावण महिन्यात नक्की तुम्ही करा. ही सेवा करत असताना महादेवाच्या म्हणजे शंकरांच्या पिंडीवर रुद्राभिषेकासोबत जर सलग 81 किंवा 131 दिवस रोज 9 वेळा नित्यसेवा ग्रंथातील नवग्रह स्तोत्र वाचून अभिषेक करून तो अभिषेक तीर्थ जर घेतले तर सर्व ग्रहबाधा, प्रखर ग्रहदोष, साडेसाती, वाईट ग्रहांची युती असे दोष अगदी खात्रीने पूर्णपणे नाहीसे होऊन सर्वच कामात यश मिळते. उदाहरणार्थ मंगळदोष, शनी, राहू, केतू दोष असे तुमच्या पत्रिकेतील सगळे वाईट ग्रह त्यांचे दोष कमी होतील. तसे तुम्ही या स्तोत्राचे साधे हविद्रव्य वापरून 81 दिवस रोज 9 वेळा घरी हवन करू शकता. सर्व ग्रहदोष निवारण होते अगदी 100%. आकाशातील आपल्या सूर्यमालेतील 9 ग्रहांना हिंदू धर्मात देवता मानले गेले आहे. नवग्रह स्तोत्र हे हिंदू धर्मातील एक स्तोत्र आहे. हे स्तोत्र श्री व्यास ऋषींनी रचले आहे. यात सूर्यमालेतील 9 ग्रहांचे वर्णन आहे. यावरून आपल्याला प्राचीन भारतीय खगोलशास्त्रांच्या प्रगतीचा अंदाज येतो. नित्यसेवा ग्रंथातील नवग्रह स्तोत्र. जपाकुसुमसंकाश काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरं. दधिशङ्खतुषाराभ्यं क्षीरोदावर्णं सम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भुमुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं. प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्यं गुणापेतं तं बुधं प्रणमाम्यहं. देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि भवस्फुतितं. हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं. नीलाजनसमाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तं सम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. अदमकाय महावीर्य चन्द्रादित्यविमर्दनं सिंहाकागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं. पालाशपुष्पसङ्काश तारकाग्रहमस्तकं रौद्रात्मकघोरं तं केतु प्रणमाम्यहम्. इति व्यासमुखोद्गीतयः पठेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्ति भविष्यति.
नरनारीनृणां च भवेत् दुःखस्वप्नाशनम् ऐश्वर्यातुलं तेषामारोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा पीडा संस्कराग्निसमृत्वाः ताः सर्वाः प्रशमनं यान्ति व्यासभृतेन संशयः. इति श्रीव्यासविरचितं नवग्रहस्तोत्रं संपूर्णम्. ज्यांना संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल नवग्रह स्तोत्र त्यांनी एकदा ऐका, दोनदा ऐका, तुम्हाला नक्की येईल. थोड्याफार चुका जरी झाल्या तरी त्या क्षमस्व असतात. नवग्रह स्तोत्राचा मराठीत अर्थ असा आहे: जास्वंदीच्या फुलाप्रमाणे लाल अंगकांती असलेले, कश्यप ऋषींच्या वंशात जन्मलेले, अत्यंत तेजस्वी, अंधाराचा शत्रू, सर्व प्रकारची पापे नष्ट करणाऱ्या दिवसाच्या राजाला सूर्याला मी नमस्कार करतो. दही आणि शंख यांच्या तुषाराप्रमाणे शोभून दिसणाऱ्या क्षीरसागरातून निर्माण झालेल्या भगवान शंकरांच्या डोक्यावर दागिन्याप्रमाणे शोभणाऱ्या आणि ससा धारण केलेल्या सोमाला म्हणजेच चंद्राला मी नमस्कार करतो. धरणीच्या पोटातून जन्म घेतलेल्या, विजासारखी अंगकांती असलेल्या, हातात शक्ती हे धारण केलेल्या कुमार स्वरूपाच्या या मंगळाला मी नमस्कार करतो. या नवग्रह स्तोत्रामध्ये नवग्रहांचे वर्णन अतिशय सुंदर केलं आहे. तुम्ही नक्की या नवग्रह स्तोत्राचा अनुभव घ्या. 81 दिवस रोज 9 वेळा हे स्तोत्र वाचायचं आहे. अगदी 30 मिनिटांमध्ये 9 वेळा हे स्तोत्र वाचून होईल. अशोकाच्या फुलाप्रमाणे लाल श्यामल रंग असलेल्या अतिरूपवान, बुद्धिवान, सोज्वळ, सरळमार्गी, सुस्वभावी बुंद्याला मी नमस्कार करतो. देवांचा आणि ऋषींचा गुरु सोन्यासारखी अंगकांती असलेल्या अतिबुद्धिवंत, त्रिलोकात श्रेष्ठ अशा या बृहस्पतीला म्हणजे गुरुवारला मी नमस्कार करतो. हिमकमळांच्या देठाप्रमाणे प्रभा असलेल्या, दैत्यांचा गुरु असलेल्या, सर्व शास्त्रांचे ज्ञान असलेल्या भृंगकुलात जन्मलेल्या शुक्राला मी नमस्कार करतो. निळ्या रंगाची प्रभा असलेल्या सूर्यपुत्र यमाचा मोठा भाऊ असलेला, छाया व सूर्य यांच्या पोटी जन्मलेल्या त्या शनैश्वराला म्हणजे शनिदेवाला मी नमस्कार करतो. अर्धच शरीर धारण केलेल्या वीरवान चंद्र सूर्याला छळणाऱ्या सिंहिकेपासून जन्मलेल्या त्या राहूला मी नमस्कार करतो. पळसाच्या फुलाप्रमाणे लाल, तारका आणि ग्रहांमध्ये प्रमुख भीती निर्माण करणाऱ्या रुद्राप्रमाणे तापदायक अशा केतूला मी नमस्कार करतो. याप्रमाणे श्री व्यास ऋषींच्या मुखातून निघालेले हे नवग्रह स्तोत्र जो कोणी दिवसा किंवा रात्री पठण करेल यांची सर्व विघ्ने नष्ट होतील.
तुम्हाला रात्री पठण करायचं असेल तर रात्री 10 नंतरनं 12च्या आतमध्ये तुम्ही हे नक्की पठण करा. जेव्हा तुम्ही पठण करत असाल तेव्हा अगरबत्ती लावलीच पाहिजे. नर नारी राजा या सर्वांची दुःखे नष्ट होतील, त्यांचे ऐश्वर्य, आरोग्य आणि श्रेष्ठत्व यांची वृद्धी होईल. ग्रह, नक्षत्र, चोर आणि अग्नी यांच्यापासून होणारा त्रास नष्ट होईल, यात संशय नाही, असे व्यास ऋषी म्हणतात. अशा रीतीने श्री व्यास ऋषींनी रचलेले हे नवग्रह स्तोत्र संपूर्ण झाले आहे. नवग्रह स्तोत्र हे व्यास ऋषींनी रचले आहे. हे स्तोत्र म्हणजे नवग्रहांचे 9 मंत्रच आहेत. आपल्या आयुष्यावर ग्रहमानांचा परिणाम होत असतो. नवग्रहाचा आपल्या वाईट जीव व आपल्या जीवनावरील वाईट परिणाम नाहीसा होऊन हे नवग्रह आपल्याला अनुकूल व्हावेत म्हणून या नवग्रह स्तोत्राचा एक पाठ रोज श्रद्धेने, भक्तिभावाने व मनापासून करावा. त्यामुळे आपली संकटे, अडचणी नाहीशा होतात. नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचं नक्की तुम्ही समावेश करून ठेवा. त्यामुळे आपली संकटे, अडचणी नाहीशी होतात व वाईट स्वप्नही पडत नाही. उत्तम व निरोगी आरोग्याचा किंवा आपल्या आयुष्याला लाभ मिळवण्याचा हा सुंदर असा धनवान व आयुष्मान बनवणारं हे सुंदर असं नवग्रह स्तोत्र आहे. सर्वांनी जरूर एक वेळा तरी नक्की आपल्या नित्यसेवेमध्ये म्हणावे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.